हो, नक्की त्याच्यावर चालतो ना आपण.
महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
जय ज्योती, जय क्रांती, जय ज्योती, जय क्रांती.
टू व्हीलर घे, टू व्हीलर. माध्यमाशी बोललो ना. कुणी आणली? एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, पुढे चल. त्याच्या पायलटशी बोलून होतो.
त्यांची बैठक माननीय राजसाहेब ठाकरे यांनी आज आयोजित केली होती. त्यामध्ये माननीय राजसाहेबांनी काही सूचना पुणे शहराबद्दलच्या आणि बाकीच्या इतर गोष्टींबद्दल आम्हाला काही सूचना केलेल्या आहेत. त्या सूचनेवर पुढच्या काही काळामध्ये काम करणं गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनाने आम्ही सर्वजण पदाधिकारी त्या ठिकाणी काम करणार आहोत. पुणे शहरातल्या सर्वच पदाधिकाऱ्यांना, म्हणजे शाखा अध्यक्षपर्यंत सर्व पदाधिकाऱ्यांना साहेबांनी बोलवलं होतं आणि त्यांच्याशी माननीय राजसाहेब ठाकरे बोलले.
नाही, आज ट्रॅप
त्या विषयामध्ये खरं तर माननीय राजसाहेब ठाकरे बऱ्याच वेळा विविध भाषणांमध्ये बोललेले आहेत. पुणे शहराचा झालेला विचका याबद्दलच्या बऱ्याचशा गोष्टी त्यांनी खरं तर बोलले की पुणे शहरामध्ये ज्या पद्धतीने डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे होती ती झालेली नाही. त्यामुळे भविष्यामध्ये ज्या पद्धतीचा त्रास पुणेकरांना होईल त्यामध्ये बऱ्याच गोष्टीच्या अडचणी भविष्यात होऊ शकतात.
या ना काय
या ठिकाणी त्यांनी आता आज भेटी घेतली. बरे, बैठक घेत असताना योगायोगाने काल पुणे शहराच्या पिंपरी चिंचवडच्या प्रभाग रचना झाल्या, जाहीर झाल्या, प्रभाग रचना झाल्या.
जाहीर झालं.
या प्रभाग रचना करत असताना भाजपवाल्यांनी अशा प्रभाग रचना केल्या की ते शहराचा विकास नाही बघितला, आम्ही कसे जिंकणार आणि आम्ही कसे सत्तेत येऊ हे बघितले. शहराचा फार विचका केला नाही त्यांनी. म्हणजे शहर वाटोळं झालं, शहराचं काय त्याचं त्यांना काही घेणं देणं नाही. आता राजसाहेबांनी सांगितलं की दोन हजार चौदा पासून साहेब ओरडतात ते, मुंबईची वाट लागायला काही काळ लागला, परंतु पुण्याची वाट लागायला काही काही क्षणातच वाट लागेल, असा पूर्ण विषय झालेला आहे. पुण्यात असलेले ट्रॅफिक असेल, असणारी लोक असतील, या सगळ्या गोष्टी असतील, या गोष्टी सगळ्यांना बोलले. संघटनेत कसं काम करायचं, म्हणजे आपला शाखाध्यक्ष होता, उपविभागाध्यक्ष, आमचे पदाधिकारी सगळेच उपस्थित होते. शाखाध्यक्षांनी कसं काम करायचं, काय करायचंय, इथपर्यंत त्यांनी या ठिकाणी सूचना आज आपल्याला आम्हाला सगळ्यांना दिलेल्या आहेत. त्याला आमचे सगळेच पदाधिकारी उपस्थित होते. आणि बघा, निवडणुकीची तयारी हा प्रत्येक पक्ष करत असतो, ही सुद्धा आमची निवडणुकीची तयारीचीच बैठक होती, शंभर टक्के होती.
पुण्यात
हे आमच्या संघटनेचा विषय आहे. आम्ही एकट्याने लढायची ताकद आमची आहेच आहे, परंतु अंतिम निर्णय आताची प्रभाग रचना डिक्लेअर झाल्या आहेत, अजून आरक्षण असतील, बाकी गोष्टी असतील, निवडणुकीची वेळ असेल, त्यावेळेस ठरेल कोणावर जायचं नाही जायचं, आणि ते पूर्ण अधिकार आदरणीय राजसाहेब ठाकरे घेतील.
सत्तेत भाजप पक्ष आहे, त्यांच्याबरोबर अजितदादा आहेत, एकनाथ शिंदे आहेत, त्यांचं सुद्धा त्यांनी ऐकलेलं नाही त्यांच्या, त्यामुळे ते कुणाचं ऐकणार? मी मागाशी म्हणाल्याप्रमाणे त्यांना शहराची काळजी नाहीये, शहराची डेव्हलपमेंट नको आहे, त्यांना त्यांची सत्ता पाहिजे. सत्ता चोरीचा विषय नाही की मतदार आपला मतदार यादीवर आपला अभ्यास असावा आणि आपला शाखा अध्यक्ष असेल, उपविभागाध्यक्ष असेल, आपला कोण असेल, त्यांनी आपली जी मतदार यादी असते हजार किंवा बाराशेची, त्या यादीवर तुमचा किती अभ्यास आहे, कितपर्यंत लोक आहेत, या सगळ्या गोष्टी असल्या मतदार चुकली होणार नाही. या सगळ्या गोष्टी आपल्याला बारकाईने या ठिकाणी बघावं लागतील. काही सूचना त्यांनी केलेल्या आहेत, त्या सूचनाचा का झाला आहे हे शंभर टक्के साहेबांनी सांगितलं की पुण्याची वाट लागायला काही थोड्या काळात पुण्याची वाट लागेल आणि पुण्यात ज्या पद्धतीने ट्रॅफिकची व्यवस्था असेल, इतर व्यवस्था असतील, त्यांना या सगळ्या गोष्टीवर काळजी घ्या असं त्यांनी आपण सांगितलं.
तुमचा जो वैयक्तिक तुमचा जो प्रभाग असेल त्यावर तुम्ही समाधानी आहात का जे प्रभाग रचनेवर?
त्यांना आता वैयक्तिक जो विषय आहे तो वैयक्तिक विषय आपण नंतर बोललेले योग्य राहिले. संघटनेचा विषय आहे, आम्ही कुणीही आमच्या प्रभाग रचनेवर समाधानी नाही.
साहेब, मतचोरीच्या संदर्भात विरोधकांची काही वर्षापूर्वी भेट घेतली होती, लोकसभेवर बहिष्कार घाला असं काही म्हटलंय का साहेबांनी
नाही पण साहेबांनी.
त्यांना म्हटण्याचा विषय नाही, म्हटल्याचा विषय नाहीये.
आतमध्ये? काय नेमकं म्हणणं नाही, काय म्हटलं नेमकं?
साहेबांनी सगळ्या अगोदर सगळ्यांना एकत्र केलं होतं, पण ममता बॅनर्जींना भेटले, शरद पवारांना भेटले, महाराष्ट्रात सगळ्यांना भेटले, सगळ्या विरोधी पक्षांना भेटले, सगळ्यांनी कच खाल्ली, साहेब पुढे आले. त्या साहेबांनी याच्या विरोध खूप अगोदरपासून हे केलेले, बोलायचा विषय त्यांनी केलेले.